राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून विकासात्मक योजना लागू करण्यात आल्या.
आता महाराष्ट्र बदलत आहेत. महाराष्ट्र राज्याचा विकास होऊन महाराष्ट्र राज्य एक प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून उदयास येत आहेत. ही किमया राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवली आहेत. गाढे अभ्यासक, राजकीय दृढ आणि संयमी नेता, जिज्ञासू वृत्ती आणि विकासाबाबत घेण्यात आलेले प्रत्येक योजना देवाभाऊंनी आज सत्यतेत उतरून दाखवले आहेत. केंद्रात प्रधानमंत्री मोदी यांच्या समाज उपयोगी निर्णय आणि योजना देवाभाऊंनी तात्काळ आपल्या राज्यात अंमलात आणल्याने आज लाडकी बहीणसह शेतकरी, युवा, वृद्ध नागरिकांपर्यंत ही योजना पोहोचल्या आहेत.
लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना, युवकाच्या उन्नतीकरिता करण्यात आलेल्या योजना अशा अनेक लोकहिताच्या योजनेची माहिती देण्याकरिता, नागरिकात योजनेची जनजागृती करण्याकरिता आता भाजप सरकारच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यात लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे.
याच योजनेची माहिती नागरिकांपर्यंत देण्याकरिता वेगवेगळ्या हितार्थ योजनेच्या नागरिकांना माहिती व्हावी हे उद्दिष्ट समोर ठेवून महायुती सरकारच्या जनहिताकरिता चालवलेल्या योजना आणि नागरिकांकरिता अनेक महत्त्वाच्या योजनांची नोंदणीकरिता प्रत्येक जिल्ह्यात भाजपा पक्षाच्या वतीने 20 सप्टेंबरपासून सायंकाळी 5 ते 8 या वेळेत लाभार्थी सन्मान यात्रा आयोजन करण्यात आले आहेत. याच लाभार्थी सन्मान यात्रेचे धामणगाव रेल्वे तालुक्यात आयोजन सुद्धा करण्यात आले. विविध योजनेचे स्टॉल या ठिकाणी लावून नागरिकांना राज्य सरकारच्या योजनेची इत्थंभूत माहिती देण्यात आली.
हीच लाभार्थी सन्मान यात्रा धामणगाव रेल्वे तालुक्यात दाखल होऊन एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून नागरिकांना योजनेची माहिती स्पष्ट करण्यात आली. नागरिकांच्या हिताचे सर्व योजना असल्याने नागरिकांनी यावेळी देवाभाऊंचे शतशः आभार मानले.
या कार्यक्रमात मॅजिक शो, विविध प्रकारचे खेळ, चहावर चर्चा, मेहंदी कला, मोठ्या LED स्क्रीनवर चित्रपट दाखवणे यासोबतच इतर अनेक प्रकारचे कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आले. यावेळी चाय पे चर्चा या विषयावर उपस्थित शेतकरी नागरिकांनी सुद्धा संवाद साधला. LEDच्या माध्यमातून देवाभाऊंच्या समाजोपयोगी जनहित योजना आणि सरकारी योजनांची माहिती यावेळी स्पष्ट करण्यात आली. यावेळी शेकडो हजारो नागरिकांनी योजनेची माहिती सुद्धा घेतली.
आणि ज्या देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे आणि त्यांनी जो हा कार्यक्रम एकदम एकदम रीतसीर चांगला कार्यक्रम आहे आणि ज्या योजना आहे, लाडकी बहीण योजना असो किंवा शेतकरी सन्मान योजना असो PM मोदीजी आणि नमो शेतकरी योजना असो, अशा अशा अनेक योजना आहे की महाराष्ट्र शासनानं ज्या मंजूर केल्या आहे आणि जनतेलेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम शासनानं घेतलेला आहे. शासनाचा कार्यक्रम आहे, पण जनतेपर्यंत थेट पोहोचवणं हे शासनाचं काम आहे आणि आमचंही काम आहे.
शेकडो हजारो नागरिकांनी योजनेची माहिती घेतली. जनहितार्थ योजना राज्यात लागू झाल्याने आज प्रत्येक क्षेत्रात विकास होत आहेत. अशातच उपस्थित नागरिकांनी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा आभार मानले आहेत.
या सरकारनं ज्या योजना काढल्या त्या शेतकरी, शेतमजूर, वंचित अशा लोकांसाठी ही योजना आहे. आणि इथे जे कॅम्प लागलेला आहे भारतीय जनता पक्षातर्फे, या कॅम्पमध्ये मतदार अपडेट होणार आहे, आधार कार्ड अपडेट होणार आहे, योजनेचे अन्य योजनेचे स्टॉल आहे, सेल्फी बूथ आहे, चाय पे चर्चा आहे. आणि ज्या शासनानं योजना काढल्या त्या गरिबापर्यंत कशा पोचता येईल यासाठी हा कॅम्प इथं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि या कॅम्पचा फार सुंदर असा परिणाम इथे दिसत आहे. ज्या आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासनानं काढली, या योजनेचा लाभ आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास 40,000 महिलांनी घेतलेला आहे. आणि या योजनेचा खरोखर गोरगरीब महिलांना याचा लाभ होत आहे. आणि वयोश्री योजना आहे, जे वृद्ध आहे त्यांच्यासाठी एक आधार म्हणून शासनाने जे त्यांना अनुदान देत आहे, त्यांना काठीचा आधार, कोणाला चेअर, कोणाला अन्य प्रकारचे जे आधार राहते यासाठी त्यांना साहित्य घेण्यासाठी हे योजना वयोश्री योजना शासनानं काढली आहे. आणि शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना ही या सरकारनं उपलब्ध करून दिली. तसेच महिलांसाठी अर्धी तिकीट ही योजना शासनाने उपलब्ध करून दिली.
STची अर्धी तिकीट, लाडकी बहीण योजना, आता लाडका भाऊ योजना पण आणली आहे. त्यांची पण पूर्ण गावोगावी हे ते विद्यार्थी लागले आहे. शाळेवर, तहसीलला, पंचायत समिती, पोलीस स्टेशन, मानधन 8,000, 10,000, 12,000 असा सर्वांना मानधन पण आहे. सर्व योजना, एवढ्या योजना आतापर्यंत कोणत्या सरकारने दिल्या नाही.
खूप छान योजना आणलेल्या आहेत सगळ्या आणि आमच्या दादांनी त्या योजना राबवलेल्या आहे पूर्ण. आणि आम्ही पण गावोगावी जाऊन त्या योजनांचा पूर्ण सर्वे करवत आहे, पाठपुरावा करत आहे आणि जागोजागी आम्ही त्याच्याबद्दल महिलांना माहिती देत आहोत. लाडकी बहीण योजना आहे, 3 सिलेंडर मोफत आहे. अजून अशा भरपूर काही योजना आहे. अर्धी तिकीट आहे. अजून त्याच्यामध्येच अजून किसान, PM किसान वगैरे ह्या ज्या योजना आहे, ह्या ज्या आहे त्या शेतकऱ्यांसाठी पण लागू आहे. आणि त्या सगळ्यात म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादासुद्धा याचा प्रचार करत आहे आणि आम्हीसुद्धा कार्यकर्ते या गावोगावी जाऊन याचा सगळा प्रचार करत आहोत.
वाढली. पावसावर आधारित शेतीच्या समस्या कमी होण्यास मदत झाली आहे.
योजना खूप छान आहे, योजना आहे सरकारच्या, पूर्ण शेतकरी हिताच्या आहे आणि महिलांच्या पण हिताच्या आहे. चांगल्या योजना आहे. नाही नाही, छान योजना आहे ना, पूर्णच योजना ज्या सरकारच्या त्या छान योजना आहे. अत्यंत गरजू लोकांसाठी योजना आहे, चांगल्या योजना आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या चांदूर रेल्वेमध्ये कितीतरी वर्षापासून सगळ्याच लोकांना गढूळ पाणी प्यावं लागत होतं आणि इतकी महत्त्वाची गोष्ट की आमच्यासाठी आमच्या देवेंद्र भाऊ आणि आमदार यांच्या माध्यमातून खूप मोठा प्रोजेक्ट आणला आणि सगळ्यांना शुद्ध पाणी आणि घरोघरी पाईपलाईनसुद्धा टाकून भेटणार आहे आणि यांचं उद्घाटन पण झालं आणि काम पण चालू झाले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडकी बहीण तर ही योजना हे सगळ्यांनाच मिळालीच आहे आणि गोरगरीब महिला आहे, आता ज्या सगळ्यात गरीब महिला आहे यांना 1500 रुपये जरी महिना म्हटलं तरी त्यांना तब्येतीसाठी, आजारासाठी बऱ्याच काही गोष्टी असते त्याच्यासाठी उपयोगात पडतात. आणि दुसरी गोष्ट अशी की सिलेंडर, आपण म्हणतो सिलेंडर महाग झालं, पण सिलेंडर जर आलं तर आता म्हणजे उज्ज्वला गॅस आहे त्याच्यासाठी भरपूर बायांना फायदा झालेला आहे.